नमस्कार. श्रीनाथ सत्संग परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. दत्त जयंतीच्या विशेष पर्वकाळामध्ये गुरुचरित्रामध्ये आलेल्या स्वामी महाराजांच्या ज्या लीला आहेत त्या लीलेचं आपण त्या ठिकाणी यथाशक्ती वर्णन आणि त्याचं चिंतन मनन त्या ठिकाणी करतो आहोत. स्वामी महाराजांच्या लीला ह्या अभूतपूर्ण आहेत आणि भक्त कैवारी असलेले स्वामी महाराज सगळ्या भक्तांना संकटातून वाचवणारे आहेत आणि आपला मोक्ष मुक्काम कशा पद्धतीनं साधेल अशा पद्धतीनं कृपा करणारे त्या ठिकाणी आहेत. आणि स्वामी महाराज त्या ठिकाणी अभूतपूर्ण लीला करतायत. आणि म्हणून स्वामी पूर्व भागामध्ये आपण कथा श्रवण केली की कशा पद्धतीनं स्वामी महाराजांनी वैद्यनाथ तीर्थक्षेत्रावर राहून त्या ठिकाणी अनेकांना चांगल्या मार्गावर त्या ठिकाणी लावलं. आणि मग स्वामी महाराज पुन्हा प्रवास करत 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 त्या ठिकाणी कृष्णा नदीच्या तीरावर त्या ठिकाणी स्वामी महाराज त्या ठिकाणी आलेले आहेत. कृष्णावेणी संगमावर भिल्लवडी नावाचं म्हणजेच औदुंबर नावाचं तीर्थक्षेत्र, त्या औदुंबर तीर्थक्षेत्रावर औदुंबराच्या तळवटी त्या ठिकाणी स्वामी महाराज राहत आहेत. आणि राहत असताना त्या ठिकाणी एक घटना अशी घडली. गुप्त रूपानं स्वामी महाराज राहत आहेत, नित्य अनुष्ठान करतायत. आणि एक दिवस घटना अशी घडली की त्या ठिकाणी करवीर निवासी एक त्या ठिकाणी एक विप्र त्या ठिकाणी राहत होता. म्हणजे कोल्हापूर तीर्थक्षेत्रावर एक विद्वान असे ब्राह्मण त्या ठिकाणी राहत होते. विद्वान ब्राह्मण होते, घरी वेदशास्त्र त्या ठिकाणी सगळे मुखोद्गत होते, कर्ममार्गी होते आणि विशेष नावलौकिक त्यांचं त्या ठिकाणी होतं. आणि नावलौकिक असल्यामुळे त्या ठिकाणी अत्यंत कुलपरंपरेनं नावलौकिक होतं आणि त्यांना त्या ठिकाणी एक मुलगा त्या ठिकाणी झाला. मुलगा झाल्याच्या नंतर तो मुलगा उपजताच त्या ठिकाणी मंदबुद्धीचा त्या ठिकाणी होता. त्याला काहीही येत नव्हतं, त्याला वेद येत नव्हते, शास्त्र येत नव्हतं, लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं, काहीच येत नव्हतं. आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी जो अत्यंत विद्वान कुळांमध्ये त्यानं जन्म घेतला त्याच्यामुळे लोक त्याला नावं ठेवायला लागले की कशा पद्धतीनं बाबा विद्वानाच्या पोटी त्या ठिकाणी असा कसा हा मुलगा त्या ठिकाणी मंदबुद्धीचा जन्माला आला, याला काहीच येत नाही, याला काहीच येत नाही, अशा मुलाला काय करावं, त्याच्यापेक्षा दगड बरे, असे लोक नावं ठेवायला लागले. आता लोकांचं कामच ते असतं बरं का, हे लक्षात ठेवलं पाहिजे. लोकांचं काम असतं नावं ठेवणं आणि आपलं काम असतं त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्या ठिकाणी आपलं आपलं जे काही कार्य आहे ते कार्य करत राहणं. आणि म्हणून त्या ठिकाणी त्याची प्रतिष्ठा कमी व्हायला लागली. अहो आपण एवढे विद्वान, आपण एवढं सगळ्या गोष्टी कळणं, आपला मुलगा काय, आपल्या मुलाला काहीच येत नाही. आणि त्याला सुद्धा वाईट वाटत होतं, आपल्याला कसंच कशामुळेच कसं येत नाही. तो मंद बुद्धीचा होता. त्यानं एक दिवस विचार केला की आता आपल्यामुळे आपल्या वडिलांना त्रास होता, त्याच्यामुळे आपण घरातच राहू नये, आणि म्हणून त्यानं काय केलं की तिथून पलायन केलं, पळून गेला तो घरातून. पळून गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी भिल्लवडी नावाच्या गावामध्ये तो त्या ठिकाणी आला. तिथे भुवनेश्वरी देवीचं मंदिर होतं आणि त्या मंदिराच्या आश्रयान तिथं राहायला देवीची सेवा करायला लागला. सेवा करता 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 अनुष्ठान तो करायला लागला. देवीला म्हणायला लागला, कृपा कर बाई माझ्यावर, मला ह्या सगळ्या गोष्टी तो मार्ग दाखव, मी काय करू, मला तू कृपा कर, त्या ठिकाणी माझ्यावर कृपा कर म्हणे. आणि एक दिवस इतके दिवस अनुष्ठान करून देवी दृष्टांत देत नाही म्हणून त्यांना स्वतःची जी जीभ असते ती जीभ देवी छेदन करू ती देवीच्या चरणावर वाहिली आणि भगवतीला सांगितलं की आता जर तू मला अजून सुद्धा मला मार्ग दाखवला नाहीस तर मी माझा शिर तुझ्या चरणकमलावर त्या ठिकाणी वाहील. अशा पद्धतीनं सांगितल्याच्या नंतर भगवतीनं लगेच त्याला दृष्टांत दिला, सांगितलं की बाळ एक काम कर म्हणे, तू इथून नदीच्या पश्चिम तटावर औदुंबराच्या वृक्षाच्या खाली साक्षात भगवान dattatreya म्हणजे चंद्रमौळी त्या ठिकाणी आज मनुष्य रूपामध्ये अवतीर्ण झालेले आहेत, त्यांच्याकडे तू जा, म्हणजे तुझ्या सकल इच्छा त्या ठिकाणी पूर्ण होतील. आणि अशा पद्धतीनं भगवतीने दृष्टांत दिल्याच्या नंतर सकाळी उठला, स्नान त्या ठिकाणी स्नान केलं आणि स्नान केल्याच्या नंतर पळतच तिथे गेला आणि औदुंबराच्या तळवटी स्वामी महाराजांना ती दिव्य मूर्ती बघितली आणि स्वामी महाराजांच्या चरणावर पडला. चरणावर पडल्याच्या नंतर अत्यंत डोळ्यातून अश्रू त्याच्या वाहत आहेत. स्वामींची स्तुती त्या ठिकाणी तो करतोय आणि स्तुती केल्याच्या नंतर स्वामी महाराजांनी एक स्नेह अत्यंत प्रेमपूर्वक त्याच्याकडे बघितलं आणि बघितल्याच्या नंतर त्याच्या डोक्यावर स्वामी महाराजांनी हात ठेवला आणि त्या सिद्ध हस्तामुळे, त्या सिद्ध जसं एखाद्या चिंतामणीचा स्पर्श एखाद्या किंवा एका परिसाचा स्पर्श एखाद्या लोखंडाच्या वस्तूला झाला आणि तात्काळ त्याचं सोनं व्हावं, त्याच न्यायानं इथे स्वामी महाराजांचा सिद्ध हस्त त्या बालकाच्या मस्तकावर पडला आणि पडल्याबरोबर त्याची जी जिव्हा तुटलेली होती ती जिव्हा त्याला आपोआप त्या ठिकाणी आली आणि जीभ आल्याच्या नंतर सगळी वेद शास्त्र पुराण तर्क न्याय विद्वानांमध्ये शोभून दिसावा असा विद्वान तो मतिमंद त्या ठिकाणी तो मुलगा तो विद्वान त्या ठिकाणी झाला स्वामी महाराजांच्या कृपेनं. असे स्वामी महाराजांनी त्या ठिकाणी लीला केली. लीला केल्याच्या नंतर स्वामी महाराज पुन्हा त्या ठिकाणी औदुंबर तीर्थक्षेत्रावरून पुढे त्या ठिकाणी गेले. पुढे गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी पंचगंगा संगमाचं जे स्थान आहे, ज्याला आज आपण नृसिंहवाडी म्हणतो, म्हणजेच नरसोबाची वाडी, त्या वाडी क्षेत्रावर गेले. आणि मग त्या अमरापूर क्षेत्र तिथे मग रोज स्वामी महाराज भिक्षेला त्या ठिकाणी जायचे. आणि मग अजून गुप्तच आहे स्वामी महाराज, स्वामी महाराज प्रगट झालेच नाहीये. आणि मग स्वामी महाराजांनी ह्या क्षेत्रामध्ये जवळपास 12 वर्ष काढलीत आणि म्हणून हे स्थान त्या ठिकाणी सिद्ध झालंय. नृसिंहवाडी सिद्ध स्थान त्या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी त्या सिद्ध स्थानावर स्वामी महाराजांनी स्वतःच्या मनोहर पादुका त्या ठिकाणी, सिद्ध पादुका त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि मग स्वामी महाराज रोज आपल्या त्या अमरापुरामध्ये भिक्षेला जायचे आणि भिक्षेला जात असताना तिथे एक अत्यंत सश्रद्ध अंतःकरणाने व्याप्त असलेले एक कुटुंब त्या ठिकाणी राहत होतं. आणि मग ते ब्राह्मण कुटुंब राहत होतं आणि ते कुटुंब अत्यंत धर्मपरायण त्या ठिकाणी होतो. कुणी आपल्याला काही दिला तर घ्यावं, पण स्वतः मागू नये, अशा न्यायानं ते रोजचा उदरनिर्वाह त्या ठिकाणी करत असे. आणि मग त्यांच्या दारामध्ये एक घेवड्याचा वेल त्या ठिकाणी होता, घेवड्याचा वेल. आणि मग घेवड्याचा वेल त्यांच्या दारामध्ये होता. आणि मग स्वामी महाराज तिथे भिक्षेला रोज जायचे. आता स्वामी महाराज लक्षात घ्या, स्वामी महाराज भिक्षेला जात होते तर त्यांचं घर दार, त्याच्यानंतर त्यांची प्रॉपर्टी, त्यांच्या घरात रोज पुरणपोळी होती, असं पाहून स्वामी महाराज भिक्षेला नव्हते जात. तर स्वामी महाराज हृदय पाहून भिक्षेला जायचे, अंतःकरण पाहून. ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे, ज्याला जो भगवत भक्तीमध्ये रत आहे, जो धर्मपरायण आहे, अशाच घरात स्वामी महाराज भिक्षेला जायचे आणि ते प्राधान्य ते द्यायचे. आणि म्हणून अशा अनेक लीला स्वामींनी केल्यात. पुढे ते भागामध्ये आपण ती कथा श्रवण करणार आहे पुढच्या भागामध्ये. पण तिथे जायची, त्यांची भक्ती पाहून, त्यांची सेवा पाहून स्वामी रोज भिक्षेला गेले की काही ना काहीतरी त्यांनी स्वामींच्या त्या झोडीमध्ये, त्या भिक्षापात्रामध्ये काही ना काहीतरी त्या ठिकाणी वाढावं. आणि मग घटना अशी घडली की एक दिवस म्हणजे त्यांचा जो उदरनिर्वाह होता, त्यांना जर काही मिळालं नाही तर तो घेवड्याचा वेल होता आणि त्या घेवड्याच्या वेलाच्या शेंगा काढाव्या, त्याचीच भाजी करावी, तेच खावं, असं ते करत होते. म्हणजे तो घेवड्याचा वेल त्यांचा आधार होता त्यांच्या कुटुंबाचा. काही नाही मिळालं तर घेवड्याच्या शेंगा त्यांच्या म्हणजे त्यांनी त्याची भाजी करावी. आणि एक दिवस स्वामी महाराज तिथे गेले. स्वामी महाराज त्या दिवशी त्यांना काही मिळालं नाही आणि मग स्वामी महाराजांना सुद्धा कधी कधी त्या शेंगाची भिक्षा त्यांनी घालावी. अशा पद्धतीनं त्या शेंगाचं, ते वेलाचं महत्व त्यांच्या घरात होतं. आणि एक दिवस स्वामी महाराज भिक्षेला गेले. भिक्षेला गेल्याच्या नंतर भिक्षा घेतली, पण जाता जाता स्वामी महाराजांनी काय केलं, तो घेवड्याचा जो वेल होता ना, तो वेलच हातानं उपटून बाजूला टाकून दिला आणि काहीच बोलले नाही. आणि स्वामी महाराज निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर संत महात्म्यांची कृपा करण्याची जी पद्धत आहे ना, ती थोडीशी वेगळी त्या ठिकाणी असते, लक्षात ठेवा. कधीही ते तुमचं त्यांना जर कृपा करायची असेल तर ते वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या भक्तांवर कृपा करत असतात. म्हणजे त्यांनी असं लगेच समोर बसूनच प्रेमानं कुरवाळून कृपा करतील असं नाही. कधी कधी ते फटकारून, कधी कधी शिव्या देऊन, कधी मारून झोडून सुद्धा ते कृपा करतात. असं कितीतरी उदाहरण आपल्याला देता येतील एका संत चरित्रामध्ये. स्वामी महाराजांनी तो घेवड्याचा भेल उपटून टाकून दिला. टाकून दिल्याच्या नंतर घरामध्ये हेच रडारड त्या ठिकाणी सुरू झाली. ती ब्राह्मण पत्नी रडायला लागली, काय आपण केलं होतं, आपण रोज तर त्यांना भिक्षा देत होतो, आपण काय वाईट केलं, आणि त्यांनी आपलं जे काही ज्याच्यावर आपण जगत होतो तोच घेवड्याचा वेल उपटून टाकला. पण तो धर्मपरायण असलेला तो पती म्हणाला, अगं स्वामींना दोष देऊ नको म्हणाले, आपलं प्रारब्धच त्या ठिकाणी, लक्षात ठेवा, आपलं प्रारब्धच त्या ठिकाणी असं असेल म्हणून आपल्याला आजचा हा दिवस त्या ठिकाणी दिसतोय म्हणे. आणि कोणतीही गोष्ट विनाकारण त्या ठिकाणी होत नाही. कुणामुळे कोणाचंही काही बरं वाईट होत नसतं, सगळं आपल्या प्रारब्धामुळे होत असतं. लक्षात ठेवा, आपलं प्रारब्ध अनुकूल जर असेल, चांगलं असेल तर आपल्याला नकळतपणानं सगळ्या गोष्टी मिळत जातात. आणि आपलंच जर अनुकूल प्रारब्ध जर प्रतिकूल असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जे आपल्याकडे आहे ते सुद्धा निघून जातं. तर सगळं प्रारब्धाचा खेळ त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून कुणीही कुणाचं त्या ठिकाणी चांगलंही करत नाही आणि कुणी कुणाचंही वाईटही करत नाही. आणि जे ते सगळं होतं ज्याच्या त्याच्या प्रारब्धानं त्याच्या सगळे भोग त्याला प्राप्त होत असतात. म्हणून त्यांना सांगितलं, स्वामी महाराजांनी केला असेल ही परमेश्वराची इच्छा असेल, आपलं प्रारब्ध असेल, आपण ते मान्य करायला पाहिजे. स्वामींना दोष देऊ नको, त्यांची निंदा करू नको. स्वामी महाराज निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर त्यानं विचार केला, आता वेल उपटल्या गेलाय, वेलाला आपण काय करू, तर त्या ठिकाणी आपण ते सगळं जे आहे ते सगळं बाजूला टाकून देऊ. म्हणून तो तिथे गेला, त्यानं थोडंसं गड्ड केलं. त्याला वाटलं आता हे पुन्हा कशाला, सगळंच आपण मुळापासूनच काढून टाकू. आणि म्हणून ते वेल काढायला लागला. आणि वेल काढायला लागल्याच्या नंतर घटना चमत्कार असा घडला. स्वामी महाराजांचा स्पर्श त्या वेलाला झाला, काय चमत्कार होणार नाही. आणि म्हणून त्या खाली मुळाजवळच त्यांना त्या ठिकाणी सोन्यानं भरलेला हंडा सापडला. आणि सोन्यानं भरलेला हंडा सापडला आणि त्यांचं 18 विश्व असलेलं घरातलं दारिद्र्य एका क्षणामध्ये स्वामीच्या सेवेनं, स्वामींच्या कृपेनं एका क्षणामध्ये त्या ठिकाणी निघून गेलं. अशी लीला स्वामी महाराजांनी त्या अमरापूर त्या ठिकाणी केली. अशा अनेक लीला स्वामी महाराज त्या नृसिंहवाडीत, नरसोबाच्या वाडीत त्या ठिकाणी करतायत. पुढची जी लीला आहे आपण त्या ठिकाणी पुढच्या भागामध्ये बघूया. सगळ्यांना रामकृष्ण हरी.